Praise the Lord. मी देवाचा सेवक पास्टर आनंद साळवे, पुणे या ठिकाणावरनं आज मी एक वचन घेऊन आलेलो आहे, जे पवित्र आत्म्याने गाईड केलेलं आहे, शिकवलेलं आहे. तर प्रियांनो, आज या ऑनलाईनच्या माध्यमातून एक सुंदरसं वचन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करत आहे. हालेलुया. त्यापूर्वी आपण एक छोटीशी प्रार्थना करू. धन्यवाद करतो स्वर्गीय बापा, तुझे आभार मानतो, उपकार मानतो पिता, आदर, मान, महिमा आणि गौरव तुला देतो. स्वर्गीय परमेश्वर प्रभू, आज जे वचन प्रभू परमेश्वर होणारे पिता, त्या वचनाने प्रभू प्रत्येकाला तू आशीर्वादित कर पिता. हे वचन प्रत्येकाच्या ज्ञानासाठी प्रकाश आणि पाऊला करता दिवा असं असू दे. धन्यवाद प्रभू. मुख माझं आहे, पण प्रभू शब्द तुझे असावे. हो माझ्या बापा, आज प्रत्येकाला या वचनाने तू आशिषित करत आहेस, माझा विश्वास आहे. धन्यवाद करतो परमेश्वर, तू सहाय्यता मदत करतो, तुझे आभार मानतो. विश्वासाने केलेली प्रार्थना नासरेतकर येशू याच्याच गोड आणि गौरवी नावात मागतो म्हणून तुम्ही ऐका पिता, आमेन. Praise the Lord. प्रियांनो, बघू आपण वचन योहान त्याचा 14वा अध्याय आणि 15वं वचन, पवित्र आत्मा मिळण्याबद्दल वचन मी वाचतो. माझ्यावर तुमची प्रीती असली तर तुम्ही माझ्या आज्ञा पाळाल. मी पित्याला विनंती करील, मग तो तुम्हाला दुसरा कैवारी म्हणजे सत्याचा आत्मा देईल, अशासाठी की त्याने तुमच्याबरोबर सदा सर्वदा राहावे. Hallelujah. Praise the Lord. या ठिकाणी देवाचं वचन असं सांगतं की माझ्यावर तुमची प्रीती असली तर तुम्ही माझ्या आज्ञा पाळाल. सर्वप्रथम प्रियांनो, जर आपण येशू ख्रिस्तावर प्रीती करत आहोत तर सर्वप्रथम आपल्याला त्याच्या आज्ञा पाळायच्या आहेत. त्याच्या ज्या आज्ञा आहेत प्रियांनो, जसं वचन सांगतं की राग करू नको, लोभ करू नको, खून चोरी करू नको, व्यभिचार करू नकोस. तर प्रियांनो, अशा आज्ञा आहेत. Hallelujah, hallelujah, praise the Lord. तर वचन या ठिकाणी असं सांगतं की माझ्यावर तुमची प्रीती असली तर तुम्ही माझ्या आज्ञा पाळाल. हो प्रियांनो, त्या परमेश्वराच्या आज्ञा खूप सोप्या आहेत. ज्या ठिकाणी चुकी आहे त्या ठिकाणी आपल्याला जायचं नाहीये. पण परमेश्वर सांगतो की जर तुम्ही खरंच माझ्यावरती प्रेम करत असाल तर तुम्ही माझ्या आज्ञा पाळताल. हो प्रियांनो, कारण जोपर्यंत आपण त्या आज्ञेमध्ये चालत नाहीये तोपर्यंत आपल्याला कुठलेच आशीर्वाद मोकळे होत नाहीये. सर्वप्रथम तर त्या देवाच्या आज्ञा पाळायच्यात. विशेष करून तर सर्वप्रथम आपल्याला आदर आणि मान सन्मान लोकांना द्यायचा आहे, कारण येशू ख्रिस्ताने आपल्याला जी शिकवण दिलेली आहे त्या शिकवणीप्रमाणे आपल्याला चालायचं आहे. त्यामुळे वचन हेच सांगतं की माझ्यावर तुमची प्रीती असली तर तुम्ही माझ्या आज्ञा पाळाल. पण प्रियांनो, बहुतेक लोक आहेत जे ख्रिस्ताला मानतायत, पण तरी सुद्धा ते काय झालेले आहेत, ते व्यसनामध्ये आहेत, ते चुगल्यांमध्ये आहेत, ते शापामध्ये आहेत, ते भांडणामध्ये आहेत. तर प्रियांनो, ह्या देवाच्या आज्ञा नाही आहेत. कारण गलतीकरास पत्र त्याच्या 5व्या अध्यायामध्ये पण वचन असं सांगत आहे की राग, तट, फुटी, हे सर्व काही जे आहे ते सर्व सैतानाकडनं आहे. परंतु प्रियांनो, देवाच्या आज्ञा जर तुम्ही पाळता तर परमेश्वर तुम्हाला एक सुंदर असं गिफ्ट देणार आहे आणि ते गिफ्ट असं आहे की ते <clears throat> तुम्हाला सार्वकालिक जीवन देणार आहे. Praise the Lord. ते गिफ्ट असं आहे प्रियांनो की वचन सांगतं की 16 वच, मी पित्याला विनंती करीन, मग तो तुम्हाला दुसरा कैवारी म्हणजे सत्याचा आत्मा देईल. हालेलुया. हा कैवारी म्हणजे येशू ख्रिस्ताचा आत्मा हा तुम्हाला मिळणार आहे प्रियांनो. आणि ज्या वेळेस हा आत्मा तुम्हाला मिळणार आहे, तुम्ही या जगामध्ये प्रत्येक गोष्टीवरती विजय मिळवू शकता. हो प्रियांनो, कारण हा सत्याचा आत्मा हा त्यांनाच भेटतो जे येशू ख्रिस्ताच्या आज्ञेमध्ये प्रॉपर चालत आहेत. Hallelujah, hallelujah. आणि वचन इथं सांगतं की प्रभू येशू ख्रिस्त तुम्हाला या वचनाने स्वतः हे बोलत आहे की मी पित्याला विनंती करेल. का करील? कारण त्या देवाने तुम्हाला पाहिलेलं आहे की तुम्ही त्या योग्यतेचे आहात, म्हणून तो परमेश्वर सांगतो मी पित्याला विनंती करेल. आणि वचन पुढं असं सांगतं की मग तो तुम्हाला दुसरा कैवारी म्हणजे सत्याचा आत्मा देईल. हालेलुया. आज प्रियांनो, तो कैवारी, तो सत्याचा आत्मा प्रत्येकाला घेणं हे गरजेचं आहे. Praise the Lord. कारण वचन सांगतं तुम्ही देहाचं ऐकू नका, हा देह तुम्हाला नाशाकडे आणि पापाकडे नेणार आहे. पण जेव्हा तो सत्याचा आत्मा तुमच्यामध्ये येणार आहे, तो परमेश्वर तुम्हाला जबरदस्तरित्या उभा करणार आहे. हो प्रियांनो, मी सुद्धा या देहाचं ऐकत होतो, मी सुद्धा नशेमध्ये होतो, हा देह मला सांगत होता, मी त्याचं ऐकत होतो. पण ज्यावेळेस मी बाप्तिस्मा घेतला आणि प्रियांनो, मी ज्यावेळेस बायबल वाचत गेलो त्यावेळेस मला एक समज आलेली आहे. आणि ती समज अशी आली, ज्यावेळेस माझ्या डोळ्याखालनं हे वचन गेलं होतं की <clears throat> जे आता मी तुम्हाला सांगत आहे, हे वचन ज्यावेळेस गेलं होतं, मी प्रियांनो उपवास केला, मी प्रार्थना केली आणि ज्यावेळेस तो कैवारी आत्मा माझ्यामध्ये उतरून आला त्यावेळेस एक माझं जीवन बदलायला सुरुवात झाली. प्रियांनो, मी खरंच सांगतो, हे वचन हे 100% नाही तर 110% या वचनाची गॅरंटी म्हणजे मी तुम्हाला सांगतो की आपल्या जीवापेक्षा जास्त मी तुम्हाला या वचनाची गॅरंटी देऊ शकतो. कारण वचन हे जिवंत परमेश्वराचं वचन आहे आणि याच्यामध्ये एकही खोट नाहीये. कारण मी पित्याला विनंती करील, मग तो तुम्हाला दुसरा कैवारी म्हणजे सत्याचा आत्मा देईल, अशासाठी की त्याने तुमच्याबरोबर सदा सर्वदा राहावे. हालेलुया. आणि हे खरं आहे प्रियांनो, आज मी हे जर ऑनलाईनमधनं तुम्हाला वचन देतोय तर हे मला त्याच कैवारी आत्म्याने मला शिकवलेलं आहे की जो येशू ख्रिस्ताने पित्याला विनंती करून माझ्यासाठी तो कैवारी आत्मा पाठवलेला आहे. आणि त्या आत्म्याने मला सांगितलं आहे की जसं मी तुझ्या बरोबर आहे, बहुतेकशे लोक आहेत की जे अजूनही पापाचं जीवन जगत आहेत.
हो प्रियांनो, आज ही वेळ मला देवबापाने दिलेली आहे आणि तुमच्यापर्यंत मला हे वचन सांगण्याची देवाने संधी दिलेली आहे. प्रियांनो, जोपर्यंत तुमच्यामध्ये तो सत्याचा आत्मा येत नाहीये, मी खरंच तुम्हाला सांगतो, मी असे बहुतेक लोक बघितलेले आहेत. मी ज्यावेळेस मी चर्चमध्ये असतो, मी ज्यावेळेस वचन सांगतो, बहुतेक लोक येतात की पास्टर, आमच्या घरामध्ये आजारपण आहे, पास्टर, आमच्या घरामध्ये प्रॉब्लेम्स आहे, पास्टर, आम्हाला असं असं झालेलं आहे, आमच्यावरती कर्ज आहे. पण प्रियांनो, ज्यावेळेस सत्याचा आत्मा तुमच्यामध्ये नसतो ना, त्यावेळेस हा सैतान काय करत असतो? तुम्हाला चालवत असतो. हालेलुया. जेव्हा तो कैवारी आत्मा, जो देवाने पाठवलेला आत्मा तुमच्यामध्ये येतो, ते कर्जाचं बंधन निघून जातं प्रियांनो, ते आजार पण निघून जातात प्रियांनो. हो, आणि हे मी सुद्धा ख्रिस्तामध्ये जवळजवळ बरेचसे वर्ष होतो, पण मला समजत नव्हतं की मी या नशेमध्ये का आहे. पण ज्यावेळेस बाप्तिस्मा घेतला आणि ज्यावेळेस मी वचन वाचायला सुरुवात केली, त्यावेळेस काय झालं की हा सत्याचा आत्मा माझ्यावरती उतरून आला. प्रियांनो, मला बऱ्याच जणांनी नावं ठेवले, मला बरेच जण हसले की हा आमच्यासोबत येत नाहीये, हा आमच्यासोबत दारू प्यायला बसत नाहीये, हा खूप मोठा शाना झालेला आहे. तर प्रियांनो, मी जगाकडे नाही बघितलं, कारण मला माहिती आहे की मला या वचनाप्रमाणे चालायचं आहे. आणि ज्यावेळेस मी वचनाप्रमाणे चालत गेलो, त्या देवबापांनी माझे एक एक आशीर्वाद उघडत गेलेला आहे. प्रियांनो, जो आपल्याला सहाय्य करता आणि जो मदतनीस आहे, तो मदतनीस म्हणजे हाच तो पवित्र आत्मा आहे. प्रियांनो, ज्यावेळेस आपण एखादा घर, एखादा बंगला, एखादी गाडी घेतो, आपण काय करतो? आपण जगिक वस्तू, जगिक गोष्टीतल्या एखाद्या व्यक्तीला विचारतो की मी काय करू, मी ही गाडी घेऊ का, मी हा बंगला घेऊ का, मी ही जागा घेऊ का? पण ज्यावेळेस त्या ठिकाणी फसलं जातं, त्यावेळेस तो व्यक्ती काय करतो? हात काढून घेतो. पण हा सत्याचा आत्मा तुम्हाला सांगतो की मी जे सांगतो ते ऐक. आणि हा जो सत्याचा आत्मा म्हणजेच पवित्र आत्मा ज्यावेळेस तुम्हाला गाईड करतो, हा पवित्र आत्मा ज्यावेळेस तुम्हाला शिकवतो, मी तुम्हाला गॅरंटी देतो, तुम्ही कधीच फसू शकत नाही. Hallelujah, praise the Lord. कारण <clears throat> ज्यावेळेस येशू ख्रिस्ताला, त्याला माहिती होतं, त्या परमेश्वराला माहिती होतं की मला धरून देणार आहे आणि मला मारणार आहे. तो परमेश्वर त्या रात्री त्या ठिकाणी प्रार्थना करत होता प्रियांनो, आणि तो ती ताकद मिळवत होता आणि त्या पित्याला तो प्रार्थना करत होता की त्याच्यावर जे संकट येणार आहेत त्या संकटांना बाहेर पडण्यासाठी. हे त्याला माहिती होतं, जे व्हायचंय ते होऊ द्यायचं होतं. त्यामुळं प्रभू येशू ख्रिस्त घाबरले नव्हते, परंतु ते प्रार्थना करत होते की मला ज्या वेदना सहन होणार आहे त्याच्यासाठी मला ताकद हवी आहे. Praise the Lord, hallelujah. प्रियांनो, त्यामुळे मी तुम्हाला एक सांगतो की तो कैवारी आत्मा जेव्हा तुम्हाला मिळणार आहे, हालेलुया. त्यावेळेस तुमचं जीवन बदलणार आहे. हो प्रियांनो, मी खरंच सांगतो, हे वचन हे देवाकडनं आलेलं आहे. आणि जोपर्यंत तुमच्यामध्ये, जोपर्यंत सत्याचा आत्मा म्हणजे जो पवित्र आत्मा जोपर्यंत तुम्हाला मिळत नाहीये, तोपर्यंत तुम्ही काहीच करू शकत नाहीये. कारण ज्याच्यामध्ये पवित्र आत्मा आहे तो कधी भांडत नाहीये. ज्याच्यामध्ये पवित्र आत्मा आहे तो कुणाला शिव्या देत नाहीये. ज्याच्यामध्ये पवित्र आत्मा आहे तो कुणाला शाप देत नाहीये. ज्याच्यामध्ये पवित्र आत्मा आहे, विशेष करून तो कुठल्या पास्टर, कुठल्या सेवकाच्या चुगल्या करणार नाहीये. हालेलुया. ज्या वेळेस तुम्ही कुणाची चुगली करताल, तो पवित्र आत्मा तुम्हाला सांगणार आहे की तुझं मुख बंद ठेव. हालेलुया. प्रियांनो, मी तुम्हाला सांगतो आणि मी खरंच सांगतो की हा सत्याचा आत्मा मिळणं खूप गरजेचं आहे. हालेलुया. जोपर्यंत तुमच्यामध्ये तो सत्याचा आत्मा येत नाहीये, तोपर्यंत तुम्ही पूर्णपणे काय आहात? ब्लँक आहात. आणि जेव्हा तो पवित्र आत्मा येणार आहे, तुमचं जीवन, प्रेज लॉर्ड, बदलण्यासाठी चालू होणार आहे. Hallelujah. Thank you Jesus. आणि देवाला धन्यवाद करतो की परमेश्वराने हे वचन मला दिलं आणि ह्या यूट्यूबच्या द्वारे प्रियांनो, देवबाप तुम्हाला आशीर्वादित करो. धन्यवाद करतो परमेश्वर. मी प्रार्थना करतो, आजचं वचन प्रभू तुझ्या लेकरांना प्रभू तू दिलंस, माझ्या मुखाद्वारे बोललास पिता. धन्यवाद करतो पिता, या वचनाने त्यांचं जीवन बदललं जावं माझ्या परमेश्वरा. येशूच्या नावामध्ये मी प्रार्थना करतो पिता, प्रत्येकावर तुझी कृपादृष्टी असू दे माझ्या परमेश्वर. हे प्रत्येक वचन प्रभू त्यांना प्रभू आशीर्वादाचं परमेश्वर एक माध्यम आहे माझ्या परमेश्वरा. या वचनाचं बीज प्रभू त्यांच्या हृदयामध्ये पेरलं जाऊ दे माझ्या बापा आणि ते प्रतिफळ घेऊन येणारं असावं. धन्यवाद करतो परमेश्वर, तू सहाय्यता मदत करतो, तुझे आभार मानतो. विश्वासाने केलेली प्रार्थना नासरेतकर येशू याच्याच गोड आणि गौरवी नावात मागतो म्हणून तुम्ही ऐका पिता, आमेन. प्रेज लॉर्ड. प्रियांनो, आपण पुन्हा भेटूया. प्रभू येशू ख्रिस्ताची शांती तुमच्या बरोबर असो. आमेन.